अ विमा निकष आहेत पाच ट्रिगर आहेत त्यातले चार ट्रिगर तुम्ही कमी केलेत हे चालणार नाही खूप मोठं नुकसान शेतकऱ्याचं होऊ शकतं पत्ते खेळणारे मंत्री त्यावेळेस तिथं होते उत्तर फातोरमातोर दिलं हवेत उत्तर दिलं आम्हाला पैसे वाचवायचे सरकारला असं सांगितलं आणि हे चार ट्रिगर काढल्यामुळे कपाशीचे जे शेतकरी आहेत त्यांना आत्ता विमा कंपनीकडनं चोपन्न हजार रुपये मिळाले असते आणि विमा जे सोयाबीन आहे एकावन्न हजार मिळाले असते कांद्याला छप्पन हजार मिळाले असते पण फक्त चार ट्रिगर काढल्यामुळे शेतकऱ्याला काही तिथं मदत मिळली जाणार नाही म्हणजे दुसऱ्या बाजूला सरकार मोबदला देत नाही नुकसान भरपाई देत नाही आणि तिसऱ्या बाजूला फक्त विमा कंपनीला खुश करण्यासाठी जे ट्रिगर काढले त्यात मात्र वीस हजार कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्याचं विमा कंपनीचे ट्रिगर काढल्यामुळे जाणून त्याला पूर्णपणे जबाबदार हे राज्य सरकार आहे नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे जळगाव शहरात आयोजित एका शालेय क्रिकेट स्पर्धेच्या मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते व आमदार रोहित पवार यांनी आज भेट दिली आज महाराष्ट्र आणि उत्तराखंड संघामध्ये पहिला सामना खेळला गेला सामना संपल्यानंतर त्यांनी स्वतः मैदानात उतरून काही फटकार ठोकत प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले खेळ संपल्यानंतर त्यांनी थेट माध्यमांशी संवाद साधला जैन इरिगेशन ही जी कंपनी आहे त्यांची फार एक सुंदर स्कूल इथं आहे सी एस आय सी त्यांचा तो विभाग आहे म्हणजे त्याच्या अंतर्गत ते बोर्ड आहे आणि अख्ख्या भारताच्या या बोर्डाच्या म्हणजे शैक्षणिक बोर्डाच्या ज्या काही मॅचेस आहेत त्या आज इथं जळगावमध्ये खेळल्या जात आहेत इथं ग्राउंड सुंदर आहे नियोजन चांगलं आहे आवर्जून अतुल भाऊंनी मला इथं येण्याची विनंती केली महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन क्रिकेटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम करत असल्यामुळे आणि हे काम मी अध्यक्ष म्हणून करत असल्यामुळे अनेक असे अपेक्ष बॉडीचे मेंबर आहेत जे आम्हाला सहकार्य करत असतात त्यात अतुल शेठचं नाव येतं म्हणून आवर्जून इथं मी आलो मॅचेस मी बघितलेलं आहेत खूप चांगलं नियोजन आहे आणि योगायोग आज मी इथे आलो आणि महाराष्ट्र विरुद्ध उत्तराखंड अशी ती मॅच होती ज्याच्यामध्ये महाराष्ट्र जिंकलेलं आहे त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन केलं पण सुरुवात आजपासून झाली त्यामुळे चांगलं टुर्नामेंट इथं ऑर्गनाईज केली गेली आता राजकारणात आल्यानंतर गुगली असू पेस बॉलिंग असू नाहीतर कुठलंही स्पेन असू तो खेळावाच लागतो कसा काय ना आणि फक्त काळजी एवढीच घेतली पाहिजे वेडा की खूप नाही तर गावठी शॉट मारायला नको ज्याला आपण म्हणतो खालच्या लेवलला वक्तव्य करणं आणि जे काय खेळायचं आहे तर कुठलाही बॉल आला कितीही अनुभवी बॉलरली बॉल टाकला तरी तो सेफली बाउंड्रीला आपल्याला कसा घालवता आला पाहिजे याची प्रॅक्टिस आम्ही सर्वजण करत असतो आणि आज इथं आल्यानंतर कुठलं टेन्शन न घेता फक्त बॉल आपल्याला ग्राउंडच्या बाहेर मानायचं आहे एवढंच डोक्यात खरं तर घेतलं होतं आणि जी माझी राजकीय प्रॅक्टिसमध्ये एक कोच बरेच आहेत त्यातलं एक मराठी मीडियासुद्धा खरं तर माझी कोच आहे अनेक वेळा वेडेवाकडे प्रश्न म्हणजे अभ्यासूच असतात पण कधी कधी अवघड प्रश्नही विचारतात त्याला वेगळं उत्तर नाहीतर वेगळ्या पद्धतीने त्याला कसं आपल्याला बायपास करता येईल याचा प्रयत्न आत्तापर्यंत केलेला आहे म्हणून कुठल्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये सापडलो नाही त्यामुळे क्रिकेट हा माझा आवडकीचा नाही एकतर सुरुवातीलाच असं वाटत होतं की भारताली एशिया कप खेळू नये आत्ता नुकतंच जी काही घटना तिथं घडलेली आहे दुर्दैव आपल्या देशावर त्यांनी हल्ला केला तोसुद्धा लपून हल्ला केला त्याच्यामध्ये आपले काही नागरिक शहीद झाले काही सैनिक तिथं शहीद झाले अशातच आपण इंडिया व्हर्सेस पाकिस्तान मॅच खेळणं हे योग्य नव्हतं असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं आता बी सी सी आय हे स्वायत्त संस्था आहे सरकारली त्यांना कुठेतरी सांगावं लागतं पण ते कदाचित न सांगितल्यामुळे आपले खेळाडू भारतासाठी खेळले सुंदर खेळले आणि आपण ती ट्रॉफीसुद्धा जिंकलो आता त्याच्यातच असं म्हणतात की पाकिस्तान जे फायनलला आले होते त्यांचे कुण कुण जे कुणी प्रमुख असतील ते ट्रॉफी घेऊन कुठेतरी पळाले महत्त्वाचं काय की भारताली भारताच्या टीमली मॅच खेळले आपण मॅच जिंकलो लोकांचं मन त्यांनी जिंकलेले हे जास्त महत्त्वाचे ट्रॉफी कुणी चोरून नेली असेल तर काय फरक पडत नाही पण भावना आणि ते जे काही वातावरण आहे हे आपल्या खेळाडूंनी नक्कीच तिथं गाजवलं शेवटी रोहित हा आपला महाराष्ट्रातला होता मुंबईतून क्रिकेट तो खेळतो तिथून त्याची सुरुवात झाली आणि भारताचं जे काही कॅप्टनशिप आहे अनेक वेळा रोहितली तिथं खूप योग्य पद्धतीने सांभाळली होती याच्यातच शुभम गिल्ला केलं एक मराठी माणूस म्हणून नाही तर महाराष्ट्रातला एक व्यक्ती म्हणून दुःख नक्कीच झालेलं आहे पण शेवटी निर्णय हा तिथं असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचा असतो बी सी सी आयमध्ये जे कोणी अधिकारी असतील त्यांनी त्यांचा निर्णय तिथं घेतलाच असेल पण नक्कीच रोहित शर्माला कर्णधार न होण्याची संधी यंदा जी मिळाली त्यामुळे दुःख झालेलं आहे इलेक्शनच्या आधी बऱ्याच घोषणा झाल्या होत्या इलेक्शन झाल्यानंतर कुठंतरी या सरकारला ज्यांच्याबद्दल घोषणा केल्या होत्या जसं शेतकरी लाडक्या बहिणी युवा विद्यार्थी त्या सर्व घोषणेकडे कुठेतरी विसर पडला असं आपल्याला म्हणावं लागेल काल अपेक्षा होती की अमित शहा साहेब ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आले होते आणि असं नाही की खूप महिन्यानंतर आले होते दहा दिवसापूर्वी ते मुंबईत आले होते आणि नंतर लगेचच अहिल्यानगरमध्ये त्यांचा तिथं कार्यक्रम होता अपेक्षा होती की ते बोलता बोलता तिथं भाषण करतील की एवढी मदत आम्ही म्हणजे दहा हजार कोटी आम्ही महाराष्ट्राला तिथं देत हो। आहोत कारण गुजरातला दोन हजार बावीसला जेव्हा चक्रीवादळ आलं होतं तेव्हा महाराष्ट्रात सुद्धा आलं होतं पण गुजरातला पंतप्रधान साहेबांना थोडासा वेळ मिळाला होता गुजरातचा फेरा त्यांनी केला विमानातून फिरले महाराष्ट्रात येऊ शकले नव्हते पण फिरल्यानंतर मग त्यांनी हजार कोटी रुपये अॅडव्हान्समध्ये दहा दिवसात गुजरातला दिले होते आपला आपलं राज्य गेले अनेक दिवस साठ लाख हेक्टर पाण्याखाली आहे पण म देशाकडनं अजूनपर्यंत आपल्या महाराष्ट्रासाठी कुठेही तिथं घोषणा झाली नाही हे दुर्दैव आहे आता बोलता बोलता त्यांनी काय सांगितलं की आमच्याकडे अजूनपर्यंत माहिती आलेली नाही मग कुठंतरी देवेंद्र फडणवीस साहेबांचाच कान ते ओढत होते का की तुम्ही कमी पडताय माहिती देण्यासाठी हे तरी उघड उघड सांगण्याची खरं तर जरूरत आहे बेसिक एस्टिमेट हा आपल्याला केंद्राला पाठवावा लागतो तो दुर्दैवाने अजूनपर्यंत पाठवलेला हो नाही आणि अजून एक गोष्ट जेव्हा आम्ही खोलात जाऊन बघायला गेलो हेही आहे की जिल्हा जिल्हा लेवलची माहितीसुद्धा अजूनपर्यंत मंत्रा मंत्रालयात पोहोचली नाही मग कुठेतरी निवांत कारभार हे सरकार तिथं करत आहे का स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे इलेक्शन आहे त्यासाठी हे थांबलेत हे मात्र तिथं आपल्याला कळत नाही महाविकास आघाडी सरकार असताना दहा हजार रुपयाला कपाशीचा रेट तिथं गेला होता हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि नंतर मग केंद्र सरकारली कपाशी इम्पोर्ट करण्याचा निर्णय तिथं घेतला आत्तासुद्धा आपण जर बघितलं तर अमेरिकेला खुश करण्यासाठी महाराष्ट्रातल्या भारतातल्या शेतकऱ्याला हे सरकार मारत आहे अमेरिकेतून आता कापूस हा इम्पोर्ट करण्याचं काम हे सुरू झालेले मग कप कपाशीचे भाव हे वाढत नाहीत आणि हे तीन वर्ष वाढत नाहीत त्यामुळे कपाशीचा शेतकरी सोयाबीनचा शेतकरी तीन वर्ष झालं आर्थिक संकटेमध्ये आहे आणि याच्यातच आता हे अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टी आल्यामुळे अजून शेतकऱ्याच्या अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणात तिथं वाढ झालेली आहे पण सरकार याबाबतीत कुठेही निर्णय घेताना दिसत नाही खरं तर केंद्र सरकारला ठम थं, ठणकावून सांगायला पाहिजे होतं की तुम्ही काय अजिबात इम्पोर्ट करू नका आणि त्याच्यातच हे सी काही कॉटन फेडरेशन ऑफ इंडिया आहे आणि ह्यांच्यातला वाद म्हणजे दुष्काळात तेरावा महिना आला असं आपल्याला म्हणावं लागेल म्हणजे सरकार केंद्र सरकार आपल्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतं आहे राज्य सरकारलाच माहीत नाही काय चाललं आहे आणि त्याच्यातच या ज्या काही फेडरेशन आहेत त्यांच्यामधला वाद त्यामुळे होतंय काय की पुढं पुढं सगळ्या गोष्टी ढकलल्या जातात त्यामुळे अजून अडचण आमच्या शेतकऱ्याला तिथे येते आणि दुसरी मदत जेव्हा आम्ही अधिवेशनामध्ये मुद्दा मांडत होतो की आपले जे काय विमा कंपनीचे निकष आहेत पाच ट्रिगर आहेत त्यातले चार ट्रिगर तुम्ही कमी केलेत हे चालणार नाही खूप मोठं नुकसान शेतकऱ्याचं होऊ शकतं पत्ते खेळणारे मंत्री त्यावेळेस तिथं होते उत्तर मातूर दिलं हवेत उत्तर दिलं आम्हाला पैसे वाचवायचे सरकारला असं सांगितलं आणि हे चार ट्रिगर काढल्यामुळे कपाशीचे जे शेतकरी आहेत त्यांना आत्ता विमा कंपनीकडनं चोपन्न हजार रुपये मिळाले असते आणि विमा जे सोयाबीन आहे एकावन्न हजार मिळाले असते कांद्याला छप्पन हजार मिळाले असते पण फक्त चार ट्रिगर काढल्यामुळे शेतकऱ्याला काही तिथं मदत मिळली जाणार नाही म्हणजे दुसऱ्या बाजूला सरकार मोबदला देत नाही नुकसान भरपाई देत नाही आणि तिसऱ्या बाजूला फक्त विमा कंपन्याला खुश करण्यासाठी जे ट्रिगर काढले त्यात मात्र वीस हजार कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्याचं विमा कंपनीचे ट्रिगर काढल्यामुळे झालं आणि त्याला पूर्णपणे जबाबदार हे राज्य सरकार आहे ठीक आहे पण खरा लवकर खरा आत्ताच शेतकरी अडचणी येते आणि आत्ता तुम्ही झोपेतून तुम जागा होता जेव्हा केंद्र सरकार इम्पोर्टचा निर्णय घेतात तेव्हा तुम्ही चुरीत चाप होता है। आता तुम्हाला खरेदी करायची तर करा पण लवकर करा, लोकर करा। आता उद्याच्या दिवशी कॅबिनेट आहे त्या कॅबिनेटमध्ये काय निर्णय घेतात हे बघावं लागेल एकतर पन्नास हजार रुपये मदत पर हेक्टर शेतकऱ्याला या अवकाळी पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे ही तुम्ही देणार आहात का हे जाहीर करा कर्जमाफी तुम्ही करणार आहात का हे जाहीर करा ओला दुष्काळ तुम्ही जाहीर करणार आहात ठीक आहे ओला दुष्काळ करता येत नसेल ते जे काही निकष आहेत ते वीस बावीस निकष आहेत त्याच्यामध्ये भरपूर काही मुद्दे आहेत ते तुम्ही किती पूर्ण करणार हे सांगा आणि आमच्या मजुरालासुद्धा तुम्हाला मदत द्यावी लागेल ला। कसं आहे मंत्रालयामध्ये कशा बाबतीतल्या चर्चा होतात तर कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला कुठलं काम द्यायचं आणि त्याच्याच बरोबर शक्ती मार्ग आहे त्याला अजून वीस हजार कोटी कसे वाढून देता येईल त्यातून या सगळ्या पक्षांना नफाखोरी तिथं होईल असंच काम या सरकारमध्ये चाललंय एक तर मराठी छोटे मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर दुर्दैवाने तिथं आहेत आत्महत्या करतायत दुसऱ्या बाजूला शेतकरी मजूर कष्टकरी अडचणीत आहेत युवाना नोकऱ्या नाहीत आणि याच्यातच आता जी काही शेतीची परिस्थिती आज झाली त्या बाबतीत म्हणजे सरकार या बाबतीत उदासीन आहे कुठलाच प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवला हो नाही आणि ते सांगतो तुम्हाला गुजरातला जेव्हा अतिवृष्टी झाली होती तेव्हा चक्रीवादळ बावीसला आलं होतं गुजरातली सुद्धा प्रस्ताव पाठवला नव्हता पण केंद्र सरकारली न प्रस्ताव पाठवता ॲडव्हान्समध्ये एन डी आर एफचे हजार कोटी पाठवले होते महाराष्ट्राने काय कोणाचं घोडं मारलं आहे आणि ते एक तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या आठ वर्षात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक लाख कोटी रुपये जी एस टी भरलेला आहे आणि तोच आज आमचा शेतकरी आज अडचणीत आहे आणि त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर मग कुठंतरी हेच म्हणावं लागेल इलेक्शनच्या आधी नुसती आश्वासनं दिली मतं मिळवली हो वापर केला आणि आता वापर करून तुम्ही सोडून देत आहात त्यांच्याकडे काहीतरी माहिती असेल ती माहिती त्यांनी उघड करावी असं काय असेल कारण लोकांमध्ये तर दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे की देवेंद्र फडणवीस साहेब हे मुद्दा काही लोकांना हाताशी धरून हे अजितदादांना राजकीय दृष्टिकोनातून संपवण्याचा प्रयत्न करतायत त्याच्याचबरोबर दुसऱ्या बाजूला हे एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा संपवण्याचा प्रयत्न करतायत हेच हे भाजपच्या जवळ जो जातो तो हळूहळू राजकीय दृष्टिकोनातून संपवतो असं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यांचं कुणी ऐकत नसेल म्हणून कदाचित विनवणी करावं लागते पूर्वी आपण जर बघितलं महाविकास आघाडीमध्ये मोठे नेते होते ते सांगायचे आणि बऱ्यापैकी कामं तिथं होत होती आता त्यांना विनवणी करावी लागते आता वेगळं वेगळं ते शंभर टक्के लढणार आहेत कारण का भाजपला ही लिटमस टेस्ट घ्यायची आहे कुट आप आप की आपण वेगळं लढलं तर काय होतं कुठं कुठं आपल्याला अडचणी येतात म्हणजे लोकसभा आणि विधानसभेला त्या पद्धतीने रणनीती राजकीय रणनीती हे आपल्याला आखता येईल असा हेतू भाजपचा असल्यामुळे हे शंभर टक्के वेगळेवेगळे लढतील असं वाटतं आता दुर्दैव असं की जी काय घटना घडली अनेक लोकांना माहिती ती कुठेतरी सेटअप होता त्या सेटअपमध्ये मुद्दामून त्या कुटुंबाला अडचणीत आणण्यासाठी बऱ्याच काही गोष्टी केल्या होत्या तिथं धमक्यासुद्धा दिल्या होत्या हे अंदाजे आज रोहिणीताईंचं काय तिथं विचारपूस केली हे आपल्याला बघावं लागेल उदाहरण खडसे साहेबांना सुद्धा बोलवलं जाईल मग कुठं ना कुठंतरी बहुजन समाजाच्या नेत्यांना उगाच अडकून त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला जातो आहे म्हणजे सरळ सरळ तुम्हाला इलेक्शन लढता येत नाही म्हणून तुम्ही मागून कुठंतरी हे इलेक्शन अधिक त्या नेत्यांना संपून नाही तर त्यांना अडचणीत आणून तुम्ही लढतायत असं आपल्याला म्हणावं लागेल